केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणी संथगतीने, रंगकर्मींमध्ये संताप. कोल्हापूरच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असणाऱ्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीला संथगती मिळत असल्याने रंगकर्मींमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. 8 ऑगस्ट 2024च्या भीषण आगीत नाट्यगृह जळून खाक झाल्यानंतर राज्य सरकारने 25 कोटींचा निधी मंजूर केला. मात्र ऑगस्ट 2025 पर्यंत छताचं काम पूर्ण न झाल्याने ठेकेदारांवर दिरंगाईचे आरोप होत आहेत. कलाकार सुनील घोरपडे यांनी कामातील त्रुटींवर लक्ष वेधलं, तर मराठी चित्रपट महामंडळाचे उपाध्यक्ष धनाजी यमकर यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. 100 वर्षांचा वारसा असणारं हे नाट्यगृह शाहू महाराजांच्या प्रेरणेनं उभारलेलं असून त्याची पुनर्बांधणी जलद गतीनं होणं गरजेचं असल्याचं सर्वच रंगकर्मींचं मत आहे. त्यामुळे यावर गांभीर्याने विचार न केल्यास रंगकर्मी उग्र आंदोलन करतील असा इशारा देखील यावेळेस देण्यात आलेला आहे.
मी धनाजी यमकर, उपाध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. कोल्हापूरची अस्मिता असलेलं हे केशवराव नाट्यगृह जळून आता जवळपास 1.5 वर्ष होत आलेलं आहे. का जळालं, कशामुळे जळालं याचा अजून काही पत्ता लागलेला नाही आहे. तरी पण शासनाचा 25 करोड रुपये निधी येऊन आणि शासन आणखीन लागणारा निधी देणार असं म्हणतंय, तरी पण हे नाट्यगृह पूर्ण का होत नाही आहे? त्यामुळे कोल्हापूरमध्ये बरेचशी चांगली नाटक यायची थांबलेली आहेत आणि दुसरी नाट्यगृह आहे तिथे अद्ययावत सोयी पण नाही आहेत. तर याचा शासनानं गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे आणि कोल्हापूरच्या अस्मितेसाठी हे नाट्यगृह लवकरात लवकर पूर्ण करणं हे गरजेचं आहे, नाहीतर उग्र आंदोलन करण्यात येईल.
नमस्कार, मी रंगकर्मी वनिता दीक्षित बोलते. आम्हाला हे नाट्यगृह पूर्वी होतं तसंच हवंय, नुसती शोभेची वस्तू नको आहे. कारण आम्ही कोल्हापूरकरांनी फार सोसलंय. निदान या नाट्यगृहासाठी तरी काही सोसायला लावू नका. लवकरात लवकर पूर्ण करावं ही आमच्या सगळ्या रंगकर्मीची इच्छा आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.